लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
झाडाचाच काटा काढला. अभिनेते सयाजी शिंदे बंचाप्पा बनाची अवस्था बघून सयाजी शिंदे उद्विग्न.
हे असा पायातनं काटा काढतात, झाडाचा काटा असतो, पण हे झाडाचाच काटा काढला बघा.
चला चालूया नदीला या अभियानांतर्गत आज पलूस तालुक्यातील नदीकाठच्या गावांमध्ये पदयात्रा आयोजित करण्यात आली. कृष्णा नदी समन्वयक डॉक्टर मनोज पाटील सांगली बुर्ली ग्रामस्थ या पदयात्रेत बुर्ली येथील बंचप्पा बनात आले. यानंतर अभिनेते सयाजी शिंदे या यात्रेत सहभागी झाले. बंचप्पा बनात मोठ्या प्रमाणावर असणारी चिचपट्टीची झुडपे काढून त्याचे कोळशे बनवण्याचे काम सुरू आहे. चिचपट्टी निघाल्याने इथल्या मोरांच्या लढण्याच्या जागाच उद्ध्वस्त झाल्या आहेत. या विदारक अवस्थेविषयी अभिनेते सयाजी शिंदे यांनी संताप व्यक्त केला आहे. झाडाला काटे असतात, काटे पायात घुसतात, पण यांनी झाडाचाच काटा काढला अशी संतप्त प्रतिक्रिया ज्येष्ठ सिने अभिनेते सयाजी शिंदे यांनी व्यक्त केली. यावेळी शिंदे यांनी बंचाप्पा बन येथील पक्षीविश्व व जैवविविधता विषयी पक्षीप्रेमी संदीप नाझरे यांच्याकडून माहिती घेतली. यावेळी उद्योजक गिरीश चितळे, कृष्णा नदी समन्वयक डॉक्टर मनोज पाटील, सांगली बुर्ली ग्रामस्थ शीतल सावळवाडे, वैभव उगळे उपस्थित होते.
झाडावर नागेरी आणि मग हा
मुलांना उन्हाचा त्रास होईल, पुढे जाऊया लवकर.
हा लगेच. हे बाबळीचं झाड आहे आणि बाबळीच्या झाडाला काटे खूप असतात. तर मुळातच माणसाचा काटा काढला म्हणजे त्याला मारून टाकलं म्हणतात.
नाही.
त्या झाडाचाच काटा काढलाय ती बघा, हे असा धाड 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 पेटलं झाड आणि झाडाचाच काटा काढला. हे सध्या मानवाचे धंदे चाललेत आपले. चला.